शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. श्रीराम. नमस्कार. मी ज्योतिष वास्तुविशारद वेदमूर्ती श्री उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी आपणा सर्वांना आजच्या कामिका एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. भगवान महाविष्णू आपल्या सर्व कामना पूर्ण करो अशी श्रीरामाचरणी महाविष्णूचरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, आज आपण कामिका एकादशी या एकादशी व्रताचा विचार आज आपण करणार आहोत, त्याची कथा आपण पाहणार आहोत. या एकादशीबद्दल भगवान ब्रह्मा आणि देवर्षी नारदांची कथा प्रचलित आहे. अर्जुनाने भगवान श्रीकृष्णाला विचारलं. अर्जुन म्हणाला, जेव्हा अर्जुनाला या एकादशीबद्दल जाणून घ्यायचं होतं तेव्हा अर्जुनाने श्रीकृष्णाला विचारलं की हे प्रभू, मी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील देवशयनी एकादशीचं सविस्तर वर्णन ऐकलेलं आहे. कृपया श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीची कथा सांगा. आता मित्रांनो, ही आपल्याकडे एकादशीच्या कृष्ण म्हणजे आषाढ कृष्ण पक्षातल्या एकादशीला कामिका म्हणतात, परंतु उत्तर भारतामध्ये ह्याला श्रावण महिन्यातली एकादशी म्हणतात. हेही समजून घेणं आपल्याला गरजेचं आहे. या एकादशीचं नाव काय आहे, ती पाळण्याची पद्धत काय आहे, एकादशीच्या वेळी कोणत्या देवतेची पूजा केली जाते आणि हे व्रत करण्याचं काय फल मिळतं. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे महान धनुर्धारी, मी आता श्रावण महिन्यातील येणाऱ्या एकादशीचं पवित्र कथा सांगतो, ऐक. जे आपल्याकडे आषाढ एकादशी, कृपया लक्षपूर्वक ऐका. एकादशीची ही पवित्र कथा एकदा भीष्म पितामहांनी लोकांच्या हितासाठी नारदांना सांगितलेली. एकदा नारद म्हणाले, हे पितामह, आज मला श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशीची कथा ऐकायची आहे. परत मी इथे सांगतो की आपल्याकडे आषाढ एकादशी आहे, देवशयनी एकादशी नंतरची एकादशी कामिका एकादशी.
कृपया या एकादशीची कथा तिच्या विधी विधानासह सांगा, असा प्रश्न केला. मग नारदांची इच्छा ऐकून भीष्म पितामह म्हणाले, हे नारद, तुम्ही खूप छान विनंती केली आहे, आता लक्षपूर्वक ऐका. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला कामिका एकादशी म्हणतात, म्हणजे आपल्याकडे आषाढ एकादशी. या एकादशीची कथा ऐकल्याने वाजपेय यज्ञ करण्याचे पुण्य प्राप्त होते. कामिका एकादशीच्या व्रतादरम्यान शंख, चक्र आणि गदा धारण करणाऱ्या भगवान विष्णूंची पूजा करावी. या एकादशीला धूप, दीप, नैवेद्य घेऊन भगवान विष्णूंची पूजा करणाऱ्यांना गंगेत स्नान केलेल्याचे फळ प्राप्त होतं, किंबहुना त्यापेक्षा जास्तही लाभ होतो असंही ग्रंथांमध्ये सांगितलं आहे. सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणाच्या वेळी केदार आणि कुरुक्षेत्रात स्नान केल्याने मिळणारे पुण्य हे कामिका एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची श्रद्धापूर्वक पूजन केल्याने प्राप्त होतं. श्रावण महिन्यात भगवान विष्णूची श्रद्धापूर्वक पूजन करण्याचे फळ पृथ्वी, तिचे समुद्र आणि जंगल दान केल्याने मिळणाऱ्या पुण्यापेक्षा जास्त आहे. व्यतिपाताच्या वेळी गंडकी नदीत स्नान केल्याने मिळणारे पुण्य भगवान विष्णूची पूजा केल्याने मिळणाऱ्या पुण्या इतकेच श्रेष्ठ आहे. परमेश्वराची पूजा करण्याचे फळ जगात सर्वात मोठं आहे. म्हणून जर कोणी भक्तिभावाने एकादशीला, कामिका एकादशीला ईश्वराची पूजा करू शकत नसेल तर ही जी कामिका एकादशी आहे त्या एकादशीचे व्रत केल्याने देखील परमेश्वराचं पूजा केलेल्याचे फळ म्हणजे फळ आपल्याला प्राप्त होतं. अलंकाराने सजवलेल्या वासरांसह गाय दान केल्याने मिळणाऱ्या पुण्य कामिका एकादशीचे व्रत केल्याने मिळणाऱ्या पुण्य इतके श्रेष्ठ आहे. म्हणजे आपल्याला जर गोशाप असेल, गोदान करायचं म्हणजे करायचं असेल तर ह्या एकादशीच्या उपवासाने, त्याच्या फळाने आपल्याला गोदानाचं फळ प्राप्त होतं. मग कामिका एकादशीचे व्रत आणि भगवान विष्णूची पूजा करणारे उत्तम ब्राह्मण, सर्वदेव, नाग, किन्नर, पितृ आणि इतरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. म्हणून ज्यांना पापाची भीती वाटते त्यांनी योग्य विधींसह हे कामिका एकादशीचं व्रत करावं. जे लोक सांसारिक व्यवहार आणि पापांच्या सागरात अडकलेले आहेत त्यांनी मुक्ती मिळवण्यासाठी देखील कामिका एकादशीचं व्रत करावं. कामिका एकादशीचा उपवास पापांचं शुद्धीकरण करण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे आणि जगात यासारख्या पापांचा नाश करणारा दुसरा कोणताही मार्ग नाही आहे. हे नारद, भगवाननी स्वतः सांगितले की आध्यात्मिक ज्ञानातून मिळणारे पुण्य कामिका एकादशीच्या व्रतातून मिळणाऱ्या पुण्यापेक्षा जास्त आहे. हे व्रत केल्याने मनुष्याला मृत्युदेवता म्हणजेच यमाचा दंड भोगावा लागत नाही आणि त्यांना नरकाची यातना सहन करावी लागत नाही. उलट ते स्वर्गासाठी पात्र होतात. या दिवशी तुळशीच्या पानांचा वापर करून भगवान महाविष्णूंची भक्तिभावाने पूजन करावे. लोक भौतिक जगाच्या समुद्रापासून अलिप्त राहतात. जसे कमळाचं फूल पाण्यामध्ये राहूनही वेगळं राहतं, अगदी तुळशीच्या पानाने भगवान विष्णूंची पूजा केल्याने मिळणारे पुण्य एकदा सोने आणि 4 वेळा चांदी दान केल्याने मिळणाऱ्या पुण्या इतकं श्रेष्ठ आहे. भगवान विष्णू रत्ने, मोती, त्याच्यानंतर रत्न आणि इतर अलंकारापेक्षा तुळशीच्या पानांवर जास्त प्रसन्न होतात. जे लोक तुळशीच्या पानांनी भगवान महाविष्णूंची पूजा करतात त्यांचे सर्व पापे नष्ट होतात. हे नारद, भगवंताच्या अत्यंत प्रिय तुळशीला नमस्कार आजच्या दिवशी करायला सांगितलेला आहे. कुणी? ब्रह्मदेवाने. म्हणजे आजच्या दिवशी तुळशीला वंदन करावं, तुळशीने भगवान महाविष्णूंची पूजा करावी. तुळशीचे केवळ दर्शन हे एकमेव सर्व पापांचा नाश करतं आणि तुळशीला केवळ स्पर्श केल्याने आपलं शरीर देखील शुद्ध होतं. तुळशीला पाणी अर्पण केल्याने यमाच्या सर्व यातना नष्ट होतात. जे लोक भगवंताच्या चरणकमलांना भक्तिपूर्वक तुळशी अर्पण करतात त्यांना मुक्ती प्राप्त मिळते. कामिका एकादशीच्या रात्री जागरण करून दीप अर्पण जर आपण केले तर इतके पुण्य कमवतात की चित्रगुप्त देखील त्यांचे सर्व पुण्य नोंदवू शकत नाही. एकादशीच्या दिवशी जे लोक परमेश्वरासमोर दीप प्रज्वलित करतात त्यांच्या पूर्वजांना स्वर्गात अमृत पिण्यास प्राप्त होत. जे लोक परमेश्वरासमोर म्हणजे महाविष्णूंसमोर तूप किंवा तिळाच्या तेलाचा दीप प्रज्वलित करतात त्यांना सूर्यलोकातही हजारो दिव्यांचे तेज प्राप्त होत. प्रत्येक व्यक्तीने कामिका एकादशीचं व्रत हे करायला हवं, कारण कामिका म्हणजे सर्व इच्छा पूर्ण करणारं व्रत आहे. या व्रताचं पालन केल्याने ब्रह्महत्येच्या पापांसह सर्व पापे नष्ट होतात. या जगात आनंद उपभोगल्यानंतर व्यक्ती शेवटी विष्णू लोकाची प्राप्ती करते. कामिका एकादशीचा महिमा ऐकणं किंवा वाचणं व्यक्तीला स्वर्ग लोकामध्ये घेऊन जात.
सारांश काय, तर भगवान श्रीहरी हे सर्वोच्च आहे. ते त्यांच्या भक्तांच्या प्रामाणिक भक्तीने सहज प्रसन्न होतात. तुळशी भगवान विष्णूंना प्रिय आहे. भगवान श्रीहरी हिरे, मोती, सोनं आणि चांदीने जितके प्रसन्न होतात तितकेच ते तुळशी दल म्हणजेच तुळशीच्या पानांच्या अर्पणानेही प्रसन्न होतात. म्हणून तुळशीचं महत्व अत्यंत श्रेष्ठ आहे, ज्येष्ठ आहे. असं ही आजची कामिका एकादशी ही तिथी आहे. मित्रांनो, एकादशीचा उपवास हा अत्यंत पवित्र सांगितलेला आहे, श्रेष्ठ सांगितलेला आहे. आणि असा उपवास जर आपण केला, भगवान महाविष्णूंची तुळशीपत्रांनी पूजा केली तर आपल्या जीवनातलं पातक दूर होऊन नष्ट होईल आणि दुरित म्हणजे तुमचं दैव शुद्ध होईल. दुरित जाऊन दैव शुद्ध होईल. सो मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आज इथे भेटलात, पुढे असंच भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत श्रीराम समर्थ. राम रामेति रामेति रमे मनोरामे रमे रमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. इति श्री बुधकौशिक विरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णं. श्रीराम समर्थ. नर्मदे हर. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. सो सगळ्यांना कामिका एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. श्रीराम.